अधिपरिचारिका भरतीसाठी विचारली जाणारी अत्यंत महत्त्वाची उदाहरणे.
चाळीस किलोमीटरच्या किती टक्के आहे? मुलांनो, हे गणित सोडवताना आपल्याला मैलमध्ये अंतर दिलेलं आहे. मैलचं आपल्याला सर्वप्रथम किलोमीटरमध्ये करून घ्यावं लागेल. म्हणून किलोमीटरमध्ये करत असताना किती मैल आहे? दहा. दहा भागिले पाच गुणिले आठ, दहा भागिले पाच गुणिले आठ बरोबर त्याचं किलोमीटरमध्ये रूपांतर होतं. मग पहा, दहा भागिले पाच गुणिले आठ, सर्वप्रथम यांचा भागाकार करा. भागाकार किती येतो? दोन गुणिले आठ बरोबर सोळा किलोमीटर. म्हणजेच मुलांनो काय, या दहा मैलचे या दहा मैलचे किलोमीटर किती झाले? सोळा. मग आपल्याला हे गणित सोडवता येईल की काय, सोळा किलोमीटरचे चाळीस किलोमीटरच्या किती टक्के आहे, म्हणजे सोळा किलोमीटर हे चाळीस किलोमीटरच्या किती टक्के आहे. हे सोळा किलोमीटर हे चाळीस किलोमीटरच्या किती टक्के आहे, किती टक्के आहे हे आपल्याला सोडवावं लागेल. मग पहा कशा पद्धतीने सोडवावं लागेल. चाळीस किलोमीटर हे सॉरी सोळा किलोमीटर हे चाळीसच्या किती टक्के आहे, म्हणजे शेकड्यामध्ये रूपांतर करतोय आपण. हा शून्य गेला, हा शून्य गेला, चार एक चार, चार चौक सोळा, चार दहा चाळीस, म्हणजे किती टक्के आहे? चाळीस टक्के आहे. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. या गणितातलं सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की दहा मैलचं आपल्याला किलोमीटरमध्ये रूपांतर करून घ्यावं लागेल आणि एकदा किलोमीटर मिळाल्यानंतर चाळीसपैकी सोळा तर शंभरपैकी किती, त्याचं रूपांतर आलं चाळीस टक्के, म्हणून पर्याय क्रमांक चार. दुसरं गणित, चाळीस किलोमीटरच्या चाळीस टक्के म्हणजे किती मैल होय? आपल्याला हे गणित विचारलंय, चाळीस किलोमीटरच्या चाळीस टक्के म्हणजे आपल्याला एक ते सांगितलंय की चाळीस किलोमीटरचे किती टक्के काढायचे आहेत? चाळीस टक्के. म्हणून चाळीस गुणिले चाळीस टक्के म्हणजे शंभरपैकी चाळीस, तर चाळीसपैकी किती, म्हणून हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा गेला, हा गेला, बरोबर सोळा किलोमीटर. पहा मुलांनो काय केलं, चाळीस किलोमीटरच्या चाळीस टक्के म्हणजे चाळीस किलोमीटरच्या चाळीस टक्के म्हणजे चाळीस गुणिले चाळीस टक्के म्हणजे शंभरपैकी चाळीस, तर चाळीसपैकी किती, तर किती आलं सोळा किलोमीटर. मग पहा मुलांनो आपल्याला गणितात काय विचारलंय, चाळीस किलोमीटरच्या चाळीस टक्के म्हणजे किती मैल, चाळीस किलोमीटरच्या चाळीस टक्के म्हणजे किती आलं उत्तर सोळा किलोमीटर मिळाले. मग आपल्याला ह्या सोळा किलोमीटरचे कशात रूपांतर करायचं आहे, मैलमध्ये रूपांतर करायचे आहे. कशामध्ये? मैलमध्ये रूपांतर. म्हणून मैलमध्ये रूपांतर करीत असताना पुन्हा एक सूत्र आहे, सोळा भागिले आठ गुणिले पाच. पाय हे सूत्र. याच पद्धतीनं मैलचं किलोमीटरमध्ये सॉरी किलोमीटरचं मैलमध्ये रूपांतर करता येतं. म्हणून सर्वप्रथम भागाकार करा, आठ दोन्ही सोळा आणि हे पाचला पाच बरोबर दहा किलोमीटर. म्हणजे सोळा मैलचं किलो सॉरी सोळा किलोमीटरचं मैलमध्ये रूपांतर होतं दहा मैल. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. पहा, पूर्वीच्या गणितामध्ये आपण मैलचं किलोमीटरमध्ये रूपांतर केलं आणि या गणितामध्ये आपण किलोमीटरचं मैलमध्ये रूपांतर केलं. त्याचं सूत्र काय आहे हे या पद्धतीने आपल्याला सूत्र मांडून किलोमीटरचं मैलमध्ये रूपांतर करता येतं. म्हणून पर्याय क्रमांक इथं आला दोन, सॉरी पर्याय क्रमांक चार. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. क्रमवार येणाऱ्या आठ विषम संख्येची बेरीज किती? या पद्धतीचं गणित सोडवण्याची साधी सोपी पद्धत पहा मुलांनो, की अतिशय सोप्या पद्धतीने कमीत कमी दोन सेकंदामध्ये हे गणित सुटतं. पहिल्या क्रमवार येणाऱ्या आठ विषम संख्येची बेरीज किती? हे गणित सोडवताना पहा, आपण सुरुवातीला दोन विषम संख्या बघू, एक आणि तीन. याची बेरीज किती येते? चार. आपण तीन संख्या बघू, एक, तीन आणि पाच. यांची बेरीज किती येते? पाच आणि तीन आठ आणि एक नऊ. मग तुमच्या लक्षात आलेलं असेल एक दोन किती संख्या घेतल्या आपण? दोन. त्याचा वर्ग केला म्हणजे दोनचा वर्ग केला किती आला? चार. आता क्रमाने येणाऱ्या पहिल्या क्रमाने येणाऱ्या तीन संख्यांची बेरीज पहा किती येते? एक चार पाच नऊ, म्हणजे तीन संख्या तीनचा वर्ग किती येतो? नऊ. आपल्याला काय विचारलंय? पहिल्या क्रमाने येणाऱ्या आठ संख्येची बेरीज म्हणल्यावर काय येईल? आठचा वर्ग म्हणजे किती उत्तर येईल? चौसष्ट. म्हणून पर्याय क्रमांक किती येईल? चार. समजलं? अशा पद्धतीचं जर गणित विचारलं, पहिल्या क्रमाने येणाऱ्या आठ विषम संख्येची बेरीज म्हणल्यावर त्या संख्येचा वर्ग म्हणजे एनचा वर्ग करा. समजा असं गणित दिलं असतं, पहिल्या क्रमाने येणाऱ्या दहा विषम संख्येची बेरीज किती? किती? दहा. तर आपण काय केलं असतं? दहाचा वर्ग बरोबर किती? शंभर. म्हणजे त्याचं उत्तर किती आलं असतं? शंभर. परंतु या गणितात काय दिलंय? पहिल्या क्रमाने येणाऱ्या आठ विषम संख्येची बेरीज किती आहे? तर आठचा वर्ग चौसष्ट. म्हणून पर्याय क्रमांक किती येईल? दोन. चला तर मुलांनो, समजलं ना हे गणित? पुढील व्हिडिओ पाहूया. गणित सोडवण्याची अतिशय साधी सोपी पद्धत मुलांनो पहा. आपण हे गणित सोडवताना या पद्धतीने सोडवत होतो. सत्तावीस भागिले तीन. मग आपल्याला पहिल्यांदा ह्या गणितामध्ये काय करावं लागेल? कंस सोडावा लागेल. गुणिले किती असेल? अकरामधून दोन गेले, खाली किती राहिले? नऊ. मग आपण काय करतो, पुन्हा सत्तावीस भागिले नऊ त्रिक सत्तावीस आणि सत्तावीस एक सत्तावीस, म्हणजे हे जे गणित आहे हे गणित काय आहे? चूक आहे. आपल्याला जर हे गणित सोडवायचं असेल तर याच पद्धतीने सोडवावं लागेल. सत्तावीस भागिले तीन कंसात अकरा वजा दोन. आपल्याला सर्वप्रथम कंस सोडून घ्या, सत्तावीस भागिले तीन. मग कंस सोडवल्यानंतर याची वजाबाकी किती येते? नऊ. आणि इथं चिन्ह नाही म्हणजे कुठलं आहे? गुणाकाराचं. मग आपण या पद्धतीनं सोडवूया की ज्या क्रमानं गुणाकार आणि भागाकार आलेला असेल त्याच क्रमानं हे गणित सोडावं लागतं. मग सर्वप्रथम यांचा भागाकार करून घेऊ. भागाकार किती येतो? तीन नव्वे सत्तावीस, नऊ गुणिले नऊ बरोबर किती येते? एक्क्याऐंशी. म्हणून या गणिताचं उत्तर किती येतं? एक्क्याऐंशी, पर्याय क्रमांक एक. आपल्याला या पद्धतीनं गणित सोडवायचं नाही. चला तर मुलांनो पुढील गणित पाहूया. पहा मुलांनो, दिलेलं गणित अतिशय सोपं असणारं परंतु परीक्षेला चुकणारं गणित. एकूण मूळ संख्या किती आहेत? आपण लगेच लिहितो पंचवीस. एकूण मूळ संख्या ह्या किती आहेत? पंचवीस. हे उत्तर चूक आहे, कारण का एक ते शंभर मध्ये असणाऱ्या मूळ संख्या किती आहेत? पंचवीस. म्हणजे जर परीक्षेला प्रश्न विचारला असता आपल्याला एक ते शंभर मध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत तर त्याचं उत्तर किती येईल? पंचवीस. परंतु या गणितामध्ये आपल्याला काय विचारलंय? एकूण मूळ संख्या किती आहेत. म्हणजेच मुलांनो एक लक्षात ठेवा, एकूण मूळ संख्या पंचवीस नसून एकूण मूळ संख्या किती आहेत? अनंत आहेत. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. आपण सहज आणि सोप्या पद्धतीने हे गणित सोडवण्याची पद्धत पद्धत म्हणजे काय की सर्वात लक्षात ठेवा, एकूण मूळ संख्या ह्या अनंत आहेत आणि एक ते शंभरमध्ये असणाऱ्या मूळ संख्या किती आहेत? पंचवीस. म्हणून पंचवीस उत्तर न लिहिता एकूण मूळ संख्या किती आहेत? पंचवीस आहेत. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.